देशाच्या कृषीप्रधान संस्कृतीत शेतकरी मित्र सर्जा राजाच्या श्रमाला अनन्य महत्त्व आहे. त्याच्या सहकार्यप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या पारंपरिक सणाचा उत्साह वाढविण्यासाठी यंदा बैलपोळ्याच्या दिवशी बडनेरा विधानसभा क्षेत्रातील पारडी व उतखेड गावामध्ये बैलपोळा सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांच्या संकल्पनेतून बडनेरा विधानसभा क्षेत्रातील पारडी व उतखेड येथे सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असताना गावामध्ये आकर्षण सजावट असणाऱ्या 3 बैल जोड्यांचे परीक्षण करण्यात येऊन त्या ठिकाणी विजेत्यांना रोख बक्षीस व पारितोषिके वितरित करण्यात आले. नितीन कदम यांनी आपल्या मनोगताद्वारे हा दिवस शेतकऱ्यांच्या कष्टाचा आणि त्यांच्या योगदानाचा सन्मान करण्याचा दिवस देखील आहे. बैलांची पूजा करून त्यांच्या पाठीशी असलेल्या शेतकऱ्यांचेही कौतुक केले जाते. बैलपोळा हा सण फक्त एका दिवसाचा उत्सव नसून तो आपल्या शेती परंपरा, निसर्गाशी असलेला संबंध आणि ग्रामीण जीवनशैली याचं जतन करतो. बैलपोळा हा उत्सव शेकडो वर्षापासून साजरा केला जातो. यामुळे तो ग्रामीण परंपरांचं जतन करण्याचं काम करतो. नवीन पिढीला आपल्या शेती आणि जमीन याचं महत्त्व कळवण्यासाठी हा सण महत्त्वाचा ठरतो, असे ते म्हणाले. यामध्ये संघशील बेर्डे यांच्या बैल जोडीने संकल्प शेतकरी संघटना आयोजित पारडी येथील सर्जा राजा सजावट स्पर्धेत अव्वल स्थान पटकावत 5100 रुपये रोख, गोपाल वगारे यांच्या जोडीने 3100 रोख, देवीदास कोंडे यांच्या जोडीने 2100 रुपये रोख, त्याचप्रमाणे उतखेड येथील रमेश रंगारी यांच्या बैल जोडीने 5100 रुपये रोख, विष्णू कोरडे यांच्या जोडीने 3100 रुपये रोख, क्रिश ठाकरे यांच्या जोडीने 2100 रुपये रोख जिंकत यांना कदम यांनी पारितोषिक वितरित केले. यावेळी सदर गावामध्ये एकच हर्षोल्लासाचे वातावरण बघायला मिळाले. दरम्यान यावेळी संकल्प शेतकरी संघटनेचे अध्यक्ष नितीन कदम यांच्या समवेत राजू पिसे, निलेश मोगरे, नामदेव बारी काका, भेंडे काका, पांडुरंग कुरडकर, दिलीप पाटील, प्रकाश भोयर, अक्षय कडव, अमोल केतकर, अतुल महल्ले, देवेंद्र ढेमरे, विक्की वानखडे, बाबू गावनेर, नितीन ठाकरे, अभिषेक सवई, त्याचप्रमाणे संघटनेचे स्थानिक कार्यकर्ते व पदाधिकारी, गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.